अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग मग 14 जानेवारी 2025 वार मंगळवार या दिवशी आलेली आहे मकर संक्रांती. प्रत्येक वर्षी 14 जानेवारी रोजी आपण मकर संक्रांती साजरी करत असतो. नवीन वर्षातील हा पहिला सण मानला जातो आणि हा पहिला सण प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी आपण तिळगुळ करतो, या दिवशी आपण घरामध्ये काही कार्यक्रम करतो, हळदी कुंकवाचे कार्यक्रम ठरवतो किंवा शुभ असणाऱ्या ज्या काही गोष्टी असेल तर त्या सर्व गोष्टी आपण या संक्रांतीच्या दिवशी करत असतो. जरी संक्रांत आपण शुभ मांडली तरी प्रत्येक वर्षी या दिवशी शुभ आणि अशुभ या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या असतात. या दिवशी शुभ रंग मानले जातात, काही शुभ बांगड्या मानल्या जातात. बघा, आपण दरवर्षी सर्च करतो की या संक्रांतीला कुठली साडी शुभ आहे, कुठला रंग शुभ आहे, कुठली बांगडी शुभ आहे. आता आपल्यापैकी असंख्य लोकांच्या मनात नेहमीच हा प्रश्न आला असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. यावर्षी आपल्याला कुठला रंग वर्ज्य करायचा आहे, कुठल्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे, या 2025 जी मकर संक्रांत आहे ती आपल्याला कशी साजरी करायची आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. सगळ्यात पहिले म्हणजे आपण मकर संक्रांत का साजरी करतो? बघा, या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. तर एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांत असे म्हटले जाते आणि म्हणूनच या दिवशी काळा रंग घातला जातो. कारण कुठलाही ग्रह असेल तो एका राशीतून दुसऱ्या राशीत जात असतो, त्यावेळेस असंख्य वेळा अघटित घटना घडू शकतात, असंख्य वेळा त्याचा त्रास होऊ शकतो, बऱ्याचशा अशुभ गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे जेव्हा जेव्हाही ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत जात असतो तर त्या दिवशी किंवा त्यावेळी आपण काही पूजा अर्चा करत असतो, त्या दिवशी आपण काही विधी करत असतो, त्या दिवशी आपण काही गोष्टी पाळत असतो.
बघा, जेव्हा सूर्यग्रहण चंद्रग्रहण असतं तर तेव्हा देखील आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्या घरामध्ये करत असतो. जेव्हा ग्रहण सुरू होतं म्हणजे एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये ग्रह जात असतात ते तेव्हा देखील आपण आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा म्हणजे ज्या प्रेग्नंट बायका असतात किंवा जे माळ परिधान केलेले जे लोक असतात तर हे ग्रहण बघत नाहीत. घरामध्ये या काळामध्ये अन्न शिजवलं जात नाही, काही भाज्या वगैरे असतात त्या चिरल्या जात नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी पाळल्या जातात. कारण कधीच ग्रहण असेल किंवा एका राशीतून दुसऱ्या राशीत जेव्हा ग्रह जात असेल तर ती शुभ गोष्ट कधीही मानली जात नाही, ती अशुभच गोष्ट मानली जाते. बघा, काळा रंग हा नकारात्मकतेचा प्रतीक म्हणून ओळखला जातो. काळा रंग हा वाईट शक्तींना दूर करणारा रंग म्हणून ओळखला जातो. काळा रंग हा बाधा, वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा, संकट, क्लेश, कलह यांच्यापासून संरक्षण करणारा रंग म्हणून ओळखला जातो. आणि म्हणून प्रत्येक मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळा रंग परिधान करतो. तसंच मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही बघितलं असेल तर लहान बाळ असेल किंवा ज्यांचा नवीन विवाह झालेला असेल तर त्या नववधूचं आपण म्हणजे तिला आपण काळ्या रंगाची साडी दान करतो. लहान बाळाचं आपण बोरन्हाण करतो. का तर पुढे त्यांना कुठलेही विघ्न येऊ नयेत, पुढे कुठल्याही ग्रहांचा त्यांना त्रास होऊ नये किंवा पुढे कुठल्याही प्रकारची त्यांच्या मागे कुठली व्याधी लागू नये, एवढाच त्या मागचा हेतू असतो. आता यावर्षी 14 जानेवारी 2025ला जी मकर संक्रांती आलेली आहे ही मंगळवारच्या दिवशी आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला सगळ्यात पहिला जो वर्ज्य करणारा रंग आहे तो म्हणजे पिवळा. बघा, पिवळा, गोल्डन, पिवळा रंगात जो कुठला लाईट येलो असेल, डार्क येलो असेल, कुठलाही, तर तो रंग यावर्षी पूर्णपणे वर्ज्य आहे. शक्यतो त्या रंगाचे कपडे असतील, त्या रंगाचे नेकलेस असेल, त्या रंगाचे कानातले असेल किंवा ब्रेसलेट असेल, बांगड्या असेल, सगळं काही तुम्हाला टाळायचं आहे. ही मकर संक्रांत जी आहे ही पिवळ्या रंगासाठी वर्ज्य आहे. त्यामुळे चुकूनही आपल्याला मकर संक्रांतीचं अशुभ फळ घ्यायचं नाहीये. त्यामुळे पिवळा रंग आपल्याला चुकूनही परिधान करायचा नाही. आता पिवळा रंग नाही घालायचा तर कुठला रंग घालायचा? काळा कॉमन रंग आहे जो तुम्ही घालूच शकता. त्याच्या व्यतिरिक्त हिरवा रंग असेल, गुलाबी रंग असेल, केशरी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल, यापैकी कुठलाही रंग किंवा पांढरा रंग असेल, यापैकी कुठलाही रंग जो आहे तो तुम्ही परिधान करू शकता. म्हणजे यापैकी कुठल्याही रंगाची साडी, ड्रेस तुम्ही या मकर संक्रांतीला घालू शकता. यानंतर दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी बांगड्या. बघा, बांगड्या परिधान करणे, बांगड्या घालणे हे सर्वात शुभ मानले जाते. असंख्य महिला या दिवशी आवर्जून बांगड्या घालतात, आवर्जून चुडा चढवतात. आता बांगड्या कुठल्या शुभ आहेत तर ऑब्व्हियसली ज्या बांगड्या अत्यंत शुभ या मकर संक्रांतीला आहेत त्या म्हणजे हिरव्या. हिरव्या रंगांच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. तुम्ही दोन हात जे आहेत त्या दोन हातांमध्ये एक, समजा उजव्या हातात मी एक घातली तर डाव्या हातात तुम्हाला दोन घालायचे आहेत.
ज्या बांगड्या तुम्ही घालाल तर त्यापैकी दुसऱ्या हातात एक बांगडी तुम्हाला एक्स्ट्रा घालायची आहे. म्हणजे या हातामध्ये तुम्ही जर 11 बांगड्या घातल्या तर या हातात तुम्हाला 12 बांगड्या घालायच्या आहेत. या हातामध्ये 15 घातल्या तर या हातात 16 घालायच्या आहेत. या हातात तुम्ही 4 घातल्या तर या हातात 5 घालायच्या आहेत. म्हणजे ज्या काही बांगड्या तुम्ही घालणार आहात त्यापैकी एक बांगडी तुम्हाला एका हातामध्ये एक्स्ट्रा म्हणजे जास्त घालायची आहे. तुम्ही हिरव्या बांगड्या घालू शकतात, तुम्ही लाल बांगड्या घालू शकतात, तुम्ही केशरी बांगड्या घालू शकतात किंवा तुम्ही जांभळ्या घालू शकतात, चालेल. या दिवशी संक्रांतीच्या म्हणजे या मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ बनवल्याला आणि तिळगुळ सर्व आपल्या घराच्या आजूबाजूस असणारी जी लोकं आहेत त्यांना वाटण्याला देखील अत्यंत विशेष महत्त्व दिलं जातं. जर या दिवशी आपण तिळांचे लाडू बनवले आणि जर ते शेजारी पाजारी सगळ्या लोकांना जर ते वाटले तर असं म्हटलं जातं की पुढचं जे वर्ष आहे हे आपलं गोड जातं. तिळगुळाप्रमाणे आपली म्हणजे तिळगुळाप्रमाणे आपल्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो. आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये नेहमी आनंद, सुख, समाधान येत राहतं आणि जे पुढचं वर्ष आहे ते व्याधींपासून, आजारांपासून आणि सगळ्या संकटांपासून नेहमीच लांब जातं. बघा, अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. या मकर संक्रांतीच्या दिवशी या गोष्टी नक्की पाळा आणि ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या नक्कीच आवर्जून लक्षात ठेवा. तसंच या मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाला, हळदी कुंकवाचं वाण घेण्याला किंवा हळदी कुंकू सवासणीला करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या मकर संक्रांतीच्या दिवशी नक्कीच हळदी कुंकू देखील आवर्जून करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.